Good morning, hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आता आम्ही निघालो आहे घरून, भंडाऱ्यावरून, because झियानाची तब्येत बिलकुल बरी नाही आहे. तिला खूप ताप आहे. है ना झियाना, तुला बरं वाटतंय? झियानाला बिलकुल बरं नाही आहे, म्हणून मग आम्ही आता प्र- परत निघालो. आता वाजले सकाळचे पावणे आठ. आम्ही निघालो आहे नागपूरसाठी. घरी जाऊ, डॉक्टर बघू आणि झियानाला डॉक्टरकडे घेऊन जाऊ, because आज संडे आहे, तर मोस्ट ऑफ the क्लिनिक्सच बंद असतात. तर बघू, तिचे जे डॉक्टर आहेत ते फिरायला गेलेले आहे, तर त्यांचं क्लिनिक बंद आहे सेवन टू एट डेजसाठी. तर नवीन डॉक्टर शोधावं लागेल आणि त्यांच्याकडे घेऊन जावं लागेल. आणि मला थोडं बरं आहे कालपेक्षा. <clears throat> Pranab तर बरा झालेला आहे. आता आमच्या दोघींचंच आहे थोडं सुरू.
चला तर आम्ही घरी आलेलो आहे आणि झियानाला काही बरं नाही आहे, तर आम्हाला बहुतेक आता दहा अकरा वाजता हॉस्पिटलमध्ये जावं लागेल तिच्या चेकअपसाठी. तर त्या अगोदर दीपाली बनवते ब्रेकफास्ट. तर ब्रेकफास्टमध्ये आज आहे सँडविच. हम्म.
सकाळी उठलो. काय, कोण आहे ती? मम्मा मम्मा
पप्पी घेऊन घे मम्माची. हां हो, खेळ खेळ जा. काय मला नाही कळत तू काय म्हणते. हम्म, आठवलं का?
बॉल बॉल
हे पडलं, ते तोडलं ना तिने मागे, आठवलं तिला.
ओके. हा,
जा खेळ तू, खेळ. काही वेगळं आहे का सिस्टम?
नाही, तीच स्टफिंग आहे. काय काय
कोण पडलं होतं असं? तू पडली होती कुठनं?
अरे झियाना, आपण आपण बॉलच.
इथे पडलं होतं ना का ते, इथेच तुटलं होतं.
ओके, हा हा, इथे कुठलं होतं? हेच होतं नाही, अंदमानचं होतं मॅग्नेट, ते पडलं आणि झियानाच्या हाताने तुकडे झाले त्याचे दोन.
नाही, याचं अंदमानचं.
है ना झियाना? मग आता आता कसं जायचं, आता कसं आणायचं आपण? अंदमानला जावं लागेल ना परत, मला डॅडी.
हम्म. चलते का अंदमानला परत? हम्म? चलायचं? चालली तू एकटीच? कुठे चालली? आ, फिरायला
अंदमान इतकं छान प्लेस आहे ना प्रणव, की डबली वर्थ आहे ना.
जाऊ शकतो, दुसरे आयलँड एक्सप्लोअर करू शकतो.
म्हणजे अंदमान आमच्या बकेट लिस्ट मध्ये कधीच नव्हतं. प्रणव मला नेहमी म्हणायचं, पण मी नेहमी म्हणायची की नाही, अंदमानला मला कधीच नाही जायचंय. पण जेव्हा अंदमानला गेली तर आता असं आहे की मी कितीदा किती तू किती वेळा म्हणशील ना, मी तितक्यांदा जायला रेडी आहे.
It's a good. मला पहिल्यापासून बीचेस, क्लीन बीचेस आहे.
<laughs> खूप सुंदर, म्हणजे तसं पीस आणि तसा नेचर कुठेच नाही बघायला मिळाला
म्हणजे मी सजेस्ट करेन मालदीव्सपेक्षा तुम्ही अंदमान जा, लक्षद्वीप जा.
अंदमान.
But you will not get good resort in Lakshadweep, but अंदमानला खूप सुंदर रिसॉर्ट्स आहेत.
हा, पण लक्षद्वीपला तर आता बनत आहे ना, वे आहे ते थोडस, पण अंदमान वर्थ आहे, अमेझिंग प्लेस होती खूप.
बनत आहे, बनत.
लास्ट इयर गेलो होतो आपण अॅनिव्हर्सरीला, है ना, एक वर्ष होईल आता.
येस. यावर्षी कुठे?
<laughs> आणखी जायचंच आहे, आताच गोव्याला गेलो,
थकत नाही आपण.
एवढे आजारी झालो.
नाही, चालू आहे व्हायरल दीपाली, it's okay, होतं ते.
हा, चालू आहे म्हणा, प्रत्येक ठिकाणी सुरू आहे. पण आता सँडविच मेकर नाही का
हम्म. हां हां.
आतमध्ये ठेवलेला आहे.
सँडविच आणि हा झियानाचा ऑमलेट आणि हे माझी सुंदर बायको दीपाली आणि हे माझी सुंदर मुलगी.
हा, नेटफ्लिक्सवर होतं ना प्रणव ते?
अरे वो देख नाही क्या,
सांग ना पटकन.
हॉटस्टारवर आहे.
ते ना थंड होऊ देते, थंड होऊ दे, मग देते मी.
आमची सिरीज कंटिन्यू आहे.
म्हणजे काल बघितली नाही तर असं कसं तरी होत होतं की नेक्स्ट काय होईल काय होईल. आम्ही खूप ट्राय केला भंडाऱ्याला, पण नाही झालं आहे ना. हॉटस्टार डाउनलोड नव्हतं होत ना.
नाही झाला. एल जीचा टी व्ही होता तो.
ते कपडे कसे ठेवले
हा, ठुकरा के प्यार, ठुकरा के. चला तर आम्ही निघतोय आता झियानाला घेऊन हॉस्पिटलमध्ये. तिला बरं नाही आहे आणि दोन वाजता क्लिनिक बंद होणार आहे, तर त्या अगोदर आम्हाला तिथे पोहोचायचं आहे. काय झालं? हाय करून दे. हाय हाय.
चलो, काय घालायचं? बूट की चप्पल?
घालते ना हेच.
ती पुमाची घालून ना.
तिला सकाळीच आणलं भंडाऱ्यावरून, तेव्हा मॅडम डाऊन होती बॅटरी, आणि आता बघा.
कुठे चाललो आपण? फिरायला फिरायला मग
झियानाला असं सांगितलेलं आहे आम्ही की आम्ही चाललोय माईआपाकडे, म्हणून एवढी एक्साइटमेंट आहे. झियाना, कुठे चाललो आपण? आबाकडे चाललो. हा, आबा पण, आबा पण. झियाना, आबा कुठे? काय काय बघा, हिला कोणी म्हणेल का हिला ताप आहे म्हणून?
खेळत आहे चांगली ती,
काय ग, ताप येतो आणि जातोय, कधी टेम्परेचर राहते कधी नाही राहत. पण हे एट डेजपासून सुरू आहे, तर थोडं कन्सर्न.
पण रात्रभर कंटिन्यू राहत.
हां, रात्रभर कंटिन्यू ताप असतो, पूर्ण रात्र ताप असतो आणि दिवसभर ती व्यवस्थित असते, पण ते नको व्हायला पाहिजे because आता आठ दिवस झालेले आहेत ऑलमोस्ट आणि दोन डॉक्टरला ऑलरेडी दाखवून झालं आहे. तर आता let's see, एकदा परत दाखवून देऊ. आजीकडे नाही चाललो, आधी हॉस्पिटलमध्ये चाललो. आणि जेव्हापासून आम्ही गोव्यावरून परत आलोय तेव्हापासून आम्ही आजारी आहोत. पहिले झियाना, मग प्रणव, मग मी, मग परत झियाना आणि आता प्रणवला परत बरं नाही वाटत आहे.
नाही, मला चांगलं वाटत आहे.
चांगलं वाटत आहे पण. येस, आणि गोव्यावरून येऊन आठ दिवस ऑलरेडी झालेले आहे. आठ दिवसापासून हेच सुरू आहे. Let's see, हा अजून असे किती दिवस जातील.
इकडून जवळ पडेल ना दीपाली?
हा, आणि आज आहे इंडिया पाकिस्तानची मॅच. तर आज आमच्या सोसायटीमध्ये एक प्रोजेक्टर लावणार आहे आणि सगळे सोसायटीमधले मॅच बघायला खाली येणार आहे. तर आमचं जर पॉसिबल झाला तर आम्ही पण जाऊ आणि एन्जॉय करू सगळ्यांबरोबर.
ती झोपते. कशी झोपते मग माझ्या आलू बोंडा
झोप आली आहे तिला, आता बघू.
पकडून राह.
हम्म.
झोपली <laughs> प्रणव, झोपली.
मला माहित आहे, बसल्या बसल्या झोपते.
माझी आजी होती अशी, माहितीये, बसल्या बसल्या झोपायची. इवन आता पण हा तशीच आहे.
किरण आजोबा आहे तिचे.
अ, किरण आजोबाही तसेच आहेत, बसल्या बसल्या झोपतात.
हा, कुठेही झोपते आजोबा.
झोपली.
चला तर हॉस्पिटल पोहोचलेलो आहे. हे आहे मोगरे हॉस्पिटल. ऑप्शन नाही आहे, संडे आहे आणि असिस्टंट डॉक्टर इथे अवेलेबल आहे म्हणालेत ते. Let see कोणत्या फ्लोअरला. झियानाला कफ भरपूर असल्यामुळे आम्ही तिचा केला एक्सरे चेस्ट आणि ती रडत आहे. झियाना, काही नाही होत बेटा, it's okay.
ते का बरं रडत आहे मला हे सांग, काय दुख?
तर झियाना पित आहे दूध आणि हिची झाली आहे टेस्ट. एक्सरे काढलेला आहे आम्ही आता.
प्रणव, तू दार उघड ना, मग मी येते तिला लागेल.
चला तर आम्ही आता जातो घरी आणि त्यानंतर रिपोर्ट्स पाठवू डॉक्टरला. तर झियाना घरी आलेली आहे आणि ती गाढ झोपलेली आहे. तिला थोडं बरं वाटत आहे, बट टेम्परेचर स्टील आहे. झियानाच्या सगळ्या टेस्ट झालेल्या आहे आणि आम्ही रिपोर्टचा वेट आता करतो आहे. मला माहिती आहे सगळं काही नॉर्मल आहे आणि येस, थोडा कफ जास्त झालेला आहे, त्याच्यामुळे तिला टेम्परेचरसुद्धा जास्त राहत आहे. एक्सरे निघालेला, त्याची रिपोर्ट दिलेली आहे, पण डॉक्टरला जे मला सेंड करायचं आहे हे दोन्ही रिपोर्ट त्यांना पाठवायचे आहे. तर मी अजून एका रिपोर्टचा वेट करतो आहे. तर बघूया ते आल्यानंतर डॉक्टर रिव्ह्यू करतील आणि त्याच्यानंतर जे काही मेडिकेशन आहेत किंवा जे काही त्यांचा सल्ला राहील तो आम्ही मग त्यांचा फॉलो करू. तर हेच ॲज अ पॅरेंट्स खूप डिफिकल्ट असते इतक्या लहान मुलाला किंवा इतक्या लहान बाळाला असा त्रास होतो तब्येतीमध्ये. आणि हो, कारण तिची भरपूर दिवसांपासून सर्दी होती, ती गेलेली नाही आहे. तर बघू आता, म्हणजे तिचा कफ कमी आहे बट स्टील तिला रात्री जरा जास्त त्रास होतो. तर बघूया next step of action doctor काय सजेस्ट करतात ते अकॉर्डिंगली आम्ही ते फॉलो. तर झियानाला बरं नाही आहे आणि दीपाली झियानासोबत घरी थांबत आहे आणि आज आहे इंडिया वर्सेस पाकिस्तानची मॅच. तर आमच्या टाउनशिपमध्ये खाली एक मोठी स्क्रीन लागलेली आहे आणि तिथे सगळे सोसायटीचे लोक आलेले आहे. तर मी थोडे ग्लिम्स तुमच्यासोबत त्यांचेसुद्धा शेअर करेल. विराट कोहली बॅटिंग करतोय, माझा फेवरेट क्रिकेटर आहे. तर येस, बघू, जाऊ, आनंद घेऊ आणि सगळ्या लोकांसोबत तिथे जाऊन भेटूया. तर येस, तुम्ही या व्लॉगला असंच कंटिन्यू. तर मी इथे आलेलो आहे आणि यांचा सेटअप हा रेडी आहे.
तुम्हाला दाखवतो कुठे यांनी सेटअप केला आहे. व्हॉलीबॉल सॉरी बास्केटबॉल कोर्ट आणि इथे इथे आहे Screen.
Australia pick a game. सब एक एक करके गेम पिक करते हैं. मैं पिक कर रहा हूँ ऑस्ट्रेलिया पाकिस्तान को, और पूरी नजर रहेगी उस मैच के ऊपर कि साउथ अफ्रीका का भी वो आखिरी ग्रुप स्टेज का मैच होगा.
देखिए, मैच जो है वो इंटरेस्टिंग मैं इसको देख रहा हूँ क्योंकि ये मैच पिंडी में है और हमने देखा कि ऑस्ट्रेलिया ने स्पिन बॉलिंग बहुत ज़्यादा यूज की है लाहौर में, लेकिन जो पिंडी का विकेट है वो क्या खूबसूरत शॉट, तैयार थे ये इस शॉट के लिए.
विराट कोहलीची झालेली आहे. हुर्रे हुर्रे, जय भवानी जय.
के सामने आया था और ये दूरी नहीं, दूसरे रन के लिए वापस तो आ गए हैं. एक समय के लिए उत्साह बढ़ सा गया था यहाँ.
Genius are admired, men of character are trusted. और ये किरदार भी है, ये एक जीनियस भी है और ये एक संस्था भी है. वर्षों बीत जाएंगे, हाड़ मांस के पुतले।
तर आला आहे हा भंडाऱ्यावरनं टिफिन. चिकन आहे ना?
चिकन मटन दोन्ही आहे.
ओके, कुठलं मटन आहे?
हे चिकन आहे, हे चिकन आहे, हे इकडे मटन आहे आणि इकडे बिर्याणी आहे.
मला चिकन.
हा दोन्ही देते ना.
जॉईन अकाउंट आहे आपलं.
तू मोठ मटनही खाऊन बघ, पप्पा खूप छान बनवतात.
ओके.
चल मम्मा, तुझं आणून देऊ? नाही नाही.
The next morning.
झियानाला भरपूर दिवसांपासून बरं नव्हतं आणि
नाही बेटा.
काही नाही होत Ziana, it's okay.